हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. आणि नेहमीप्रमाणे ना सकाळचं रुटीन माझं सुरू झालं, सगळे कामं झालेले आहेत सकाळचे आणि त्याच्यानंतर आता स्वयंपाकाला लागलेली आहे, कारण मला निघायचं आहे जळगावला जाण्यासाठी. आणि त्याच्यासाठी म्हटलं स्वयंपाक करून घेते. आणि मग कसं मुलांना पण सुट्टी, आज शिवजयंती आहे आणि मुलं घरी राहणार आहेत दोघंजण, त्यांना काही नेत नाही आहे, पण मग मम्मी पप्पा आणि मुलांचा स्वयंपाक. तर स्वयंपाक झाला आणि मुलांना थोडं थोडं खाऊ घातलं आणि त्याच्यानंतर कृष्णा ट्युशनला गेली. आज सुट्टी होती म्हणून तिचे छानपैकी केस धुवून दिले आणि ती ट्युशनला गेली. त्याच्यानंतर आम्ही निघालो.
वाव,
बारीक काढून राहिला. मला पाहू द्या ना.
एकदा दाखवून दे ना, मग मी जाते. मस्त ड्रॉइंग केली. चल मग येते आम्ही. हां, येते आम्ही, बाय.
माऊ.
माऊ ट्युशनला गेली, 9 वाजलेत. चला मम्मी, चला मग. गाडी का हो? बस स्टँडला लावशाल ना?
तर चला आता निघालो आम्ही जळगावला जाण्यासाठी. आणि माझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तुम्हाला समजूनच गेलं असेल की काहीतरी खास आहे असं. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे समजेलच की कशासाठी जातोय, काय आहे ते. गाडी आम्ही इकडे लावून दिली आमची, कारण टू व्हीलरवर आम्हाला काही जायचं नव्हतं जळगावपर्यंत आणि बसने जायचं होतं. आणि आज हे ना पहा तुम्ही, शिवाजी महाराजांचे खूप मोठे मोठे असे पोस्टर लावलेले होते छानपैकी. आणि आत्ता आलो आम्ही इकडं बस स्टँडवर अमळनेरच्या, आणि आल्या आल्या इकडं गाडी लागलेलीच होती, जळगाव गाडी. त्याच्यात आम्ही बसलो आणि देवाच्या कृपेने जागा पण भेटून गेली आम्हाला, फक्त वेगवेगळ्या सीटावर मिळाली. थोडा वेळ गाडी पुढे गेली, पुढे धरणगावला काही सीटं उतरले आणि त्याच्यानंतर मग आम्हाला एका सीटावर जागा मिळाली. कारण काय आहे ना, आपण कुठलाही प्रवास करत असतो किंवा काय असतं त्यावेळेला आहे ना, आपण कुठं पोचायचं आहे ते जितकं महत्त्वाचं असतं ना, तितकंच महत्त्वाचं असतं की आपल्यासोबत कोण आहे, आपल्या शेजारी कोण आहे, आपल्या बाजूला कोण आहे, आपली कंपनी चांगली आहे का नाही आहे, ते पण खूप महत्त्वाचं असतं. तर आता फायनली आम्ही 2 तासानंतर पोचलो जळगावला. खूप स्लो गाडी आली आमची आणि त्याच्यानंतर आता रिक्षा करून चाललो आहे.
तर आता आलो आहे आम्ही जळगावमध्ये, एंट्री केलेली आहे आणि आता रिक्षाने जातोय दुकानावर.
रतनलाल सी बापना ज्वेलर्स जळगाव. तर ह्या शॉपवर आपल्याला यायचं होतं आणि आपण आलो, कारण आपल्याला घ्यायचे होते काहीतरी सोन्याचे दागिने.
VTC मॉलमध्ये आणि ते नाही का आता बिल आहे त्याच्यामध्ये आहेत का जास्त?
नाही का, मग ते तुम्हाला तिकडच्या शोरूमला बघायला भेटेल ना.
असं का?
एखाद्या शोरूमला व्हरायटी केली आहे.
हम्म.
याच्यामध्ये तुम्हाला जरा कड्यामध्ये काही याच्या वाटल्या ताई, आपलं ते शोरूम आहे, तिकडं पण बघायला मिळेल.
तर आधी ह्या शोरूमला आम्ही ब्रासलेट बघितले, पण एवढ्याच डिझाईन होत्या. मग ते म्हटले की तुम्ही तिकडं एक शोरूम आहे आपलं, तिकडं पण जा, तिकडं खूप साऱ्या व्हरायटी आहेत म्हणे. तर इकडं त्यांच्याकडून चहा कॉफी वगैरे जे काय होतं ते घेतलं आणि मग निघालो तिकडं जाण्यासाठी.
कोणत्या पॅटर्नमध्ये?
मोहन माळ.
मोहन
मोहन माळ म्हणतात ना हिला?
किती येतं वजन याचं?
ते 2.5 तोळ्याच्या वरती.
शॉपला गेल्यानंतर ज्या काही नवीन व्हरायटी दिसतात आपल्याला, ज्या नवीन डिझाईन दिसतात कुठल्या पण सोन्याच्या वगैरे किंवा साधं कुठलंही शॉप असो तिथं, तर आपल्याला असं वाटतं की हे पण आपल्याकडे पाहिजे, ही डिझाईन आपल्याकडे पाहिजे असं म्हणून. आणि ती मोहनमाळ पण मला तशीच आवडली, त्याच्यातली आणखीन वेगळ्या टाईपची होती, ती पण आवडली. मग हे म्हणत होते की तुझी ती लग्नाचा जो नेकलेस आहे म्हणे तो तू घालत नाही, तर ही मोहनमाळ तुला नेहमी घालता येईल म्हणे. तर बघू आता ते नंतर काहीतरी जे असेल ते. तर ही त्यांची गाडी आहे आणि ते आपल्याला त्यांच्या इकडच्या शॉपमधून दुसऱ्या शॉपमध्ये जर जायचं असलं तर ते सोडण्यासाठी आपल्याला ते सोडून म्हणजे त्यांच्याकडून ते सोडून देतात आपल्याला एक इकडच्या तिकडच्या शॉपवर. तर आता इकडं दुसऱ्या शॉपला आपण आलो आणि त्याच्यानंतर मग त्यांनी हे खूप साऱ्या व्हरायटी अशा ब्रासलेटच्या दाखवलेल्या आहेत पा. आणि मला घ्यायचं होतं ब्रासलेट, तर तिकडंच आपण आलेलो आहेत. तर ह्या ज्या डिझाईन आहेत ना, ज्या काही मला थोड्याफार अशा आवडल्या होत्या, म्हणजे की त्या ट्राय केल्यानंतर कशा दिसतात वगैरे, तर ही पण मला एक आवडली होती. पण ते ना असं वाटत होतं की घड्याळ घातलेलं असतो ना आपण, घड्याळचा बेल्ट कसा दिसतो ते तसं वाटत होतं.
कळी नाही केला
आहे ना अशी.
आहे, पण वेगळे बा.
छान आहे, 7 ग्रॅमपर्यंतच आहे.
असं पूर्ण पण छान आहे ते कडेपेक्षा.
उभी राहू.
भरीव पण छान दिसतं ते हातात टाकल्यानंतर. हे पण छान आहे.
ते पूर्ण म्हणताय का तुम्ही?
हां, पूर्ण आहे, त्याला कडी नाही अशी. ही जी बेल्ट आहे ना, तो बेल्ट नाही त्याला.
हां, बेल्ट चेन नाही का? पण मग ते जास्त जात असेल ना, 13पर्यंत आहे ना मग ते.
थोडं हे 11.5पर्यंत आहे. हे पण आहे 9 ग्रॅमपर्यंत. हे पण पॅटर्न छान आहे कास्टमध्ये.
हे पाय एक आहे, याच्यामध्ये इन्फिनिटी आहे आणि
आणखीन एक होतं ना, हे एक होतं.
नाही नाही.
आठ आहेत त्याच्यामध्ये.
हम्म.
हे पाहिलं का? हे पण सिम्पल, हे दाखवलं वाटतं नाही का?
हम्म.
तर ह्या पण डिझाईन मला आवडल्या होत्या. पहा तर ही किती सुंदर वाटते ना. पण मग कसं आहे ते की खूप नाजूक आहे आणि त्याला एकदम म्हणजे व्यवस्थित हाताळावं लागेल आणि हातात घालायची वस्तू आहे, तर कसं आहे थोडीशी मजबूत पण पाहिजे म्हटलं.
हे बघा सर, हे पण छान आहे.
हे बघ, हे क्लिअर इन्फिनिटी आहे.
हां. ही वॉच आहे का ताई?
नाही.
कसं आहे मग हे नेमकं?
2 in 1 घालता येईल त्याला.
हां.
दोन्ही पण दोन वेगवेगळे कलर आहे बाबा.
दोघं साईडने घालता येईल. अच्छा. हां. हे पण एक छान आहे कमी वजनामध्ये.
पलटवत होता. गुलाबी दाखवून दे. गुलाबी दिसणार नाही कलर हातावर.
हम्म. हे रोज गोल्डचं आहे वाटतं ना?
18 कॅरेटमध्ये.
खूप नाजूक आहे ते. म्हणजे ज्याला काही कामधंदे नाहीत घरी तो <laughs> घालेल.
डेली नाही वापरता येणार कधी तरी.
थोडं काही काम नाही मग.
बापरे, बघ बाई, याच्या घरामध्ये आपोआप होऊन जातात कामं जसे काही. हे पण छान आहे. वाव, सुंदर आहे पण. हे पण आवडलं मला, हे पण मस्त आहे डायरेक्ट.
हे पण कमी वजनात छान आहे.
आता ते बघ.
है ना?
आणि हे जे ब्रासलेट आहे ना, हे तर मला खूप आवडलं होतं. पण मग कसं आहे ना, शेवटी म्हटलं घेऊन घेते आणि अजून एवढं नाजूक घेतलं की पुन्हा ते जर कधी म्हणजे थोडंफार पण काही झालं की त्याचीवाली मोड येते वगैरे अशा गोष्टी असतात म्हटलं गड्या. आणि हे काय नाही, असं आपण जे म्हणतो ना की साध्या पॉलिशमध्ये वगैरे तसे पण भेटून जातात हे असे ब्रासलेट जर घ्यायचे असले तर. मग त्याच्यामुळे मी याचा काही विचार नाही केला. आणि मला असं घ्यायचं होतं की जेणेकरून ते पुढे आपल्या कृष्णाला वगैरे कामी येईल, म्हणजे स्वतःसाठी आता स्वतःची पण थोडी कधीतरी हाऊस होईल. आणि मेन म्हणजे सोनं ही गोष्ट अशी असते की ती फक्त आपली एक इन्व्हेस्टमेंट पण असते आणि हाऊस पण असते.
हे तर बाजू पण सारखं वाटतं म्हणजे ना.
घ्यायचं तर असंच घे ना मग, मोठं थोडं मोठं वाटेल असं. काय करतो एवढं छोटंसं घेऊन.
मोठं मग ते.
त्याच वजनामध्ये ना ताई हे? 10 ग्रॅमच्याच.
नाही थोडे, हां, 700 मिलीग्राम, ते 10 ग्रामचे.
मग थोडी अशी ब्रॉड पट्टीमध्ये ह्याच वजनामधले येतील का?
नाही, यात नाही येणार.
नाही का?
नाही.
असे फॅन्सीमध्ये ब्रॉड पट्टीमध्ये नाही येणार?
नाही.
आणि हे पहा, हे सुंदर सुंदर आहे ना माळ पण होता इकडं. आणि ह्या पण काहीतरी 6 ग्रॅम 7 ग्रॅम वगैरे अशा होत्या, म्हणजे नाही का आपण म्हणत त्या अशा थोड्याशा फॅन्सीमध्ये अशा अशा होत्या त्या. मग मला वाटलं हे आपण डिझाईन तुमच्यासोबत शेअर कराव्या म्हणून मग थोडीशी क्लिप व्हिडिओमध्ये घेतली. आणि घड्याळसुद्धा होते पहा तुम्ही, घड्याळ सोन्याचं, बापरे <laughs> ते कधी घ्यावं आपण आणखीन. बरं घेऊ, पॉझिटिव्ह विचार करायचा आणि जर असा विचार केला की हा मी एक दिवस सोन्याचं घड्याळ घेईल तर नक्की मला ते भेटेल, असं पण असतं बरं का. ट्राय करून बघा तुम्ही. आणि हे आहे पूर्ण शॉप आणि भरपूर साऱ्या डिझाईनी तुम्हाला इकडं मिळतील.
आणि पहिली महत्त्वाची गोष्ट की हा प्रमोशन व्हिडिओ नाही आहे बरं, आपल्याला काही शॉपवाल्यांनी वगैरे बोलवलेलं नव्हतं. आम्ही ना म्हणजे माझ्या लग्नाचं सोनं पण इथंच घेतलेलं आहे, माझ्या ताईच्या पण, माझ्या बऱ्याचशा मावशी वगैरे. म्हणजे ना इथं छान असतं जळगावचं जे सोनं असतं ना ते नेहमी खूप सुंदर असतं आणि असं आपण म्हणतो ना त्याला पांढरं पडून गेलं बुवा हे सोनं वगैरे, तसं नाही होत इथलं सोनं कधीच. तर जे काही मला 2-3 प्रकारचे ब्रासलेट आवडले ते मी साईडला काढून ठेवले होते. आणि एक विचार असा आला की ते बँगल टाईपमध्ये एखादं ब्रासलेट बघावं म्हटलं, कारण सोन्यासारखी वस्तू आहे ना एकदाच होते आणि पुन्हा पुन्हा घेणं होत नाही. मग त्याच्यामुळे म्हटलं ज्या काही सगळ्या डिझाईन आहेत त्या आता बघून घेऊ, नंतर मग असं पस्तावा नको यायला की मला ही डिझाईन हवी होती, ती पाहिली असती वगैरे असं म्हणून. तर इकडे हे 3 साईडला ब्रासलेट काढून ठेवलेले आहेत पहा आणि ह्या सगळ्या बँगल टाईपमधले जे ब्रासलेट आहेत ना ते मी बघत होती. पण यांचा बजेट खूप हाय जात होतं, म्हणजे हे 2 तोळ्याच्या वरतीच होते सगळे. आणि माझा बजेट जो होता आमचावाला म्हणजे तर तो साधारण 1 तोळा ते 1.5 तोळ्यापर्यंतचाच होता. मग त्याच्यामुळे हे आम्ही स्किप केलं आणि एवढे मोठे मोठे हे असे मला नकोच होते, असे पण असं मला साधं सिम्पलमध्ये हवं होतं. तर त्याच्यामुळे म्हटलं घ्यायचं तर नाही आहे, जास्त बजेट जातो आहे, पण डिझाईन तुमच्यासोबत मला शेअर करायला नक्कीच आवडेल, सोन्याची डिझाईन आहे मेन म्हणजे, तर त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत ती क्लिप शेअर केली. आणि जे मी तुम्हाला सांगितलं ना मागाशी की आपण जसा विचार करतो तशा गोष्टी घडत असतात, तर ते खरं आहे बरं का. असं आपण एकदम मनापासून एखादा पॉझिटिव्ह विचार जर केला ना की एक दिवस मी पण असं घेईल, तर काय झालं होतं मी तुम्हाला छोटासा किस्सा सांगते. माझी मावशी, एक नाशिकची मावशी, तिने पण एक ब्रासलेट घेतलेलं होतं बऱ्याच दिवसापूर्वी आणि तिने मला की नाही तिच्या हातातून ते मला असं सहज घालायला दिलं होतं. आणि म्हटलं मग मी तिला विचारलं आणि तिचं पण पार्लर आहे, तर तिने ना असं दिल्यानंतर मला असं वाटलं अरे वा म्हटलं मस्त असतं सोन्याचं एक ब्रासलेट एका हातात घड्याळ आणि एका हातात ब्रासलेट असं आपण घालू शकतो म्हटलं. आणि तिला विचारलं तर म्हटलं की 1 तोळ्याचं असं मला ती म्हटली होती, तर साधारण 1 तोळ्यापर्यंत आहे वगैरे असं. मग मी विचार केला म्हटलं गड्या मी पण एक दिवस नक्की असं ब्रासलेट घेईल म्हटलं. मग ते आता तो आज आहे ना योग आलेला आहे तो. आणि यांचे ना कुठं असे सेविंग केलेले आपण पैसे असतातच, तर ते पैसे आलेले होते. आणि मग ते म्हटले की चल तुझ्यासाठी ना काहीतरी मला सोन्याची वस्तू घ्यायची म्हणे, 1 तोळ्याचं बजेट आहे तुला, त्याच्यामधून जे घ्यायचं ते तू घे म्हणे. मग मी यांना म्हटलं की मला ब्रासलेट घ्यायचं आहे म्हटलं. तर मग तसं आम्ही इकडं आलो जळगावला आणि मग इथं ते ब्रासलेट आपण पाहतो आहोत.
छान आहे ना ते? तशा टाईपचेच आहे ना बारीकमध्ये.
डिझाईन त्याची खास उलट त्याची डिझाईन भारी आहे एकदम.
छान आहे.
या दोघांचं किती, हे किती ग्रामला आहे? 11 ग्रामला आहे ते.
11 ग्रॅमची.
2 तोळ्याचे आहेत तरी कमीत कमी 2, 2, 2.25 तोळे.
सोबतच म्हटलं तुम्हाला बांगडींच्या पण काही लेटेस्ट ज्या डिझाईन असतील ना त्या दाखवून देऊ, यासाठी मग हा व्हिडिओ. आणि माझ्या आहेत ना अशा साध्या बांगड्या आहेत बरं का, तुम्हाला दाखवेल एखाद्या व्हिडिओमध्ये, अशा बारीकमधल्याच आहेत. तर त्या आहे ना यांना खूप आवडतात. मग ते म्हटले होते की अशातल्याच आपण सोन्याच्या बांगड्या करू म्हणे तुझ्यासाठी, कदाचित त्या एक तोळ्यापर्यंत बसून जातील असं आम्हाला वाटलं होतं, पण तसं काही नाही आहे बरं का. एक तोळ्याला एकच बांगडी बसत होती <laughs> आणि दोन बांगड्या घेण्यासाठी कमीत कमी 2 तोळे म्हणजे 2 तोळेचा बजेट आपला पाहिजे होता. तर बांगडीचा आम्ही स्किप केलं आणि म्हटलं मला ब्रासलेटच घ्यायचं आहे.
लास्ट मोमेंट, क्रिटिकल मोमेंट आहे का?
एकदा फक्त बघते मी सगळे हातावर पाहून.
जवळजवळ सेम आहे डिझाईन. आणि ज्या 3 डिझाईन मी निवडून ठेवल्या होत्या ना त्यांच्यापैकी मला एक फायनल करायची होती आता, आणि ती आम्ही केली. कुठली इथे ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळेलच. कानातले पण आहे ना खूप सारे पाहिले बरं का मी, खूपच बघितले आणि त्याच्यातून मला मोजून फक्त 3-4 जोड असे वाटले की ते मला घ्यायला पाहिजे वगैरे, म्हणजे त्यांच्यातून मी आणखीन निवडणार होती म्हणजे कुठला तरी एक जोड, आणि त्याच्यातला हा पण होता. मोराची डिझाईन होती त्याला आणि मस्त वाटत होता, कान भरून असं वाटत होता. पण मग विचार केला की डेली यूजला मला काही सहन होणार नाही म्हटलं बाई, कारण आहे ना माझं म्हणजे ना मला अशी सवय आहे की झोपेमध्ये ना मला कानातले असे म्हणजे नको वाटतात आणि त्याच्यामुळे मी बऱ्याचदा तर बिना कानातल्यांचीच राहते. काही मागे तर काही वेळेला याच्या यूट्यूबच्या आपल्या काही ताईंच्या कमेंट्स पण मला येत होत्या की ताई तू कानातले का घालत नाही म्हणे. तर माझं काय होऊन जातं की झोपेमध्ये असं कान आहे ना ते म्हणजे हे होऊन जातो, दबला जातो वगैरे, आणि त्याच्यामुळे ना मला असं वाटतं की ते टुचतात कानातले किंवा काय असं, म्हणून मी बऱ्याचदा कानातले काढूनच ठेवते. मग त्याच्यासाठी मी असाच विचार करते, असे कानातले घेते की जे मला रात्रभर झोपेमध्ये वगैरे काहीच त्यांचा प्रॉब्लेम येणार नाही असे. तर ह्या ज्या डिझाईन तुम्हाला दाखवत आहे ना ह्या सिलेक्टेड म्हणजे ज्या मी काढून ठेवल्या होत्या ना, ज्या मला आवडल्या होत्या त्याच डिझाईन मी ट्राय करून बघितल्या आणि त्याच्यापैकी मला जी सर्वात जास्त आवडली ना ती कानातल्यांची डिझाईन मी घेतली, म्हणजे ते कानातल्यांचा जोड मी घेतला. त्याच्यानंतर आम्ही इकडं जेवायला आलो आणि काय सांगू तुम्हाला <laughs> म्हणजे पहा तुम्ही 150 रुपये थाळी होती. आम्ही विचार केला म्हटलं ते 2च जणांसाठी डायरेक्ट ते भाजी पोळी हे मागवण्यापेक्षा आपण डायरेक्ट जेवण करू म्हटलं, साधं जेवण. साधं जेवण करण्यासाठी पण 150 रुपये थाळी होती. पण तुम्हाला सांगते तिथं आहे ना 4 भाज्या होत्या, कढी होती, वरण भात आणि कोशिंबीर होती, एक स्वीट होतं. आता जेवणाला नाव नाही ठेवलं पाहिजे, पण मला एक सांगायला आवडेल की म्हणजे ना प्रत्येक भाजीची जी चव होती ना ती सेम होती. डायरेक्ट सगळ्यांची ग्रेव्ही एकच आणि त्याच्यामध्ये फक्त वेगवेगळ्या भाज्या टाकून दिलेल्या होत्या त्यांनी, असं केलं होतं. मग मी यांना म्हटली मी याच्यानंतर आता थाळी कधीच ट्राय करणार नाही म्हटलं.
आणि त्याच्यानंतर घरी आली ना, 2-3 दिवसापासून मी स्वतः घरी थाळी बनवते आणि मला असं वाटतं की आपली ती हॉटेलच्या थाळीपेक्षा आपली घरचीच थाळी चांगली होती असं, म्हणजे चांगली आहे असं म्हणून 2-3 दिवसापासून मी मस्त आता सगळे व्यंजन बनवते. म्हणजे कढी, वरण, भात आणि 2 भाज्या वगैरे असं चालू आहे आता घरी जळगाववरून आल्यापासून. म्हणजे मला एक आयडिया मिळून गेली तिथं गेल्यानंतर, कमीत कमी तिथं काहीतरी शिकायला मिळालं मला.
मर गई.
मम्मी, आता फक्त ना एकच गोष्ट आणून दे, तू होम थिएटर आणून दे.
यस, माधुरी, तू तर मस्त दिसते माधुरी.
मी खूप एक्सायटेड आहे स्वतःला बघायला मी कशी दिसते.
कृष्णाला आहे ना लहानपणापासूनच आवडतं मेकअप करायला. 2.5 वर्षाची होती ती साधारण, 2-2.5 वर्षाची, तेव्हा तिचं आम्ही पहिलं फोटोशूट केलं होतं. त्यावेळेला पण अशीच छोटीशी तयारी, मेकअप वगैरे केला होता. तेव्हा पण अशीच बसली होती शांत मस्त तयारी करण्यासाठी. आणि पोज पण इतक्या भारी दिल्या होत्या ना तिने फोटोग्राफरला, त्याने अक्षरशः तिचे ते फोटो आहे ना मोठे करून असं त्याच्या स्टुडिओला लावले होते बाहेरून वगैरे, असे बॅनर बनवले होते त्या स्टुडिओवाल्याने.
कशी वाटते मी?
एकदम मस्त.
Thank you.
आणि तुम्ही हेअरस्टाईल पण बघू शकताय की किती सुंदर झालेली आहे ना. आणि छानपैकी ते जिप्समचे फुलं वगैरे पण लावलेले आहेत, तर खूप छान वाटत होतं एकदम तिची हेअरस्टाईल आणि पूर्ण ओव्हरऑल लुक एकदम सुंदर वाटत होता.
इथं असं म्हणून देतो का?
काय तलवार घेऊन मग तुझं पूर्ण गेटअप करेल ना मी, तेव्हा काढशील.
त्याच्यावर बसतं का?
इकडे चालू आहे काव्याचा फोटोशूट पण.
फक्त अशी मान कर. हां, इकडे बघ माझ्याकडे, माझ्याकडे बघ, माझ्याकडे. थोडंसं पाय इकडे फिरव, तिकडचा पाय असं इकडे बघ. हा, इकडे बघ माझ्याकडे. हस. हल नको, हल नको.
त्याचा तो दातच वेगळा येतोय.
मान इकडे करून अशी. हा, हस, मोकळा हस, हस. जास्त असतं बेटा, असं उलट नको.
बघून घेऊ वाटलं जवळ जाऊन थोडं पुढं जाऊन पाहिजे.
फिनिशिंग गेला अजून आता फक्त 20%.
अण्णा माणसं संग बोलायचे भरत संग बोलायचे.
नाही, एवढं आहे वाटलं सगळं व्यवस्थित एक काहीतरी व्यवस्थित करू.
थोडा इकॉनॉमिक्स अल्ट्रा.
हाय केशव. हा, लिहिता येईल का तुला एवढा मोठा पेन्सिल आहे? ओके.
तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ आणि असा होता कृष्णाचा लुक. आणि घरी आल्यानंतर मग मम्मी पप्पांनी त्यांना हे दाखवलं, सोन्याचे जे काही वस्तू बनवले होते ते. आमच्या घरी असं आहे यांचं, 1 ग्रॅमचं पण काही घेतलं ना की आधी दाखवायचं असतं मम्मी पप्पांनी त्यांना वगैरे. तर त्यांना पण दाखवलं, त्यांनाही छान वाटलं, छान केलं म्हणे. तर मंडळी, इथंच थांबूया आपण, भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.